तर म्हणलं होतं कोणतर पाहुणे येणार आहे ते, कोणतर पाहुणे येणार आहे ती, पण मी यांना व्यवस्थित सांगितलं नव्हतं की आपल्या घरी आज कोण येणार आहे कोण नाही. आज आता बघा आलेत, आता इथं काय लांबचे नाही त्या, तर माझ्या नातलं काय त्या जवळच्या आहेत त्या. आणि दादा म्हणजे आता पिलीवचा आहे ते दादा, पण हे आले ते कशासाठी, याचं कारण नेमकं काय आहे त्यांच्याकडून आपण ऐकूया. काय आपण म्हणजे कुठल्या क्षेत्रात उतरलोय आता इथून पुढे आपण नेमका नवीन व्यवसाय काय करणार आहे काय नाही ते यांनी व्यवस्थित तुम्हाला सांगतील. आणि हे ज्या व्यवसायात आपण उतरलो ह्यात काही तोटा नाही, फायदा आहे आपला. आणि पहिली गोष्ट ह्यात कुठलंही जे काय आता ह्यात वस्तू आहेत त्या तीही म्हणजे कुठलं खराब नाही किंवा फसवा फसवीचं असलं काही नाही. प्रोडक्ट चांगला येतं आणि गॅरंटीचा आणि एकदम एक नंबर येतं. कारण की हे प्रोडक्ट अलका कबूल असू द्या, असे बरेच जण असे सेलिब्रिटी जे आहेत त्यांच्या घरापर्यंत हे प्रोडक्ट जातात. त्यामुळे ह्या प्रोडक्ट काही म्हणजे असं गतलम म्हणते ना तसं काय नाही. दादाच्या तोंडात आपण ऐकूया.
नमस्कार, बघा मी शिवराज गुजरे, मी पिलीवच आहे. आज मी कविता ताईंकडे आलोय. त्यांना मॅडमच्या थ्रू प्रॉडक्टची माहिती सांगितली. आज मॅडमांना कविता ताईंना एक बिझनेस सांगितला. बिझनेस प्लॅन काय आहे, कंपनीचं नाव सांगतो पहिल्यांदा. भारतातली डायरेक्ट सेलिंग मार्केटची सगळ्यात नंबर वनची कंपनी आपली एम I lifestyle. ते हा प्लॅन आणि ह्या प्रॉडक्टची माहिती ताईंना सांगितली, ताईंना आवडली आणि ताईंनी प्रॉडक्ट खरेदी केली आणि ताई आज बिझनेसमध्ये उतरलेत. आज बघा आपल्याला घरगुती लागणारी सगळ्या वस्तू आहेत त्या. मला सांगा, हेल्थ केअरच्या आयुर्वेदिक आयुष मंत्रालय सर्टिफाईड असणारे, आपल्याला आयुष मंत्रालय सर्टिफाईड असणारी एकमेव कंपनी एम I lifestyle. त्या कंपनीत आपण काम करतोय आणि ताई आज जॉईन झालेत. ताई त्याबद्दल स्वागत आहे. आणि त्याचबरोबर बघा आपली कॉस्मेटिकमध्ये प्रोडक्ट आहे, इंडिया ॲग्रो सेंद्रिय शेतीचा ब्रँड आहे, एवढा जबरदस्त ब्रँड आहे. आज जिथं जिथं सेंद्रिय शेतीचे आपले इंडिया ॲग्रो ब्रँडचे प्रोडक्ट दिलेत तिथं शंभर टक्के रिझल्ट झालाय. एकमेव अशी कंपनी आहे एम I lifestyle, तिथं शंभर टक्के आपलं करिअर होणार. आणि एक सर्वसाधारण व्यक्ती, आपण म्हणतो पैसे असणारा माणूस मोठा बिझनेस करू शकतो, पण इथं गरीबातला गरीब माणूस ज्याच्याकडे काहीच नाही, एक सर्वसाधारण व्यक्तिमत्व इथं शंभर टक्के करोडपती बनू शकतो. एकमेव प्लॅटफॉर्म आहे आपला एम I lifestyle marketing. या मार्केटिंगमध्ये सर्वांनी या आणि एकदा सगळ्यांनी बिझनेस बघा. बिझनेस बघितल्यानंतर सगळ्यांना समजेल की बाबा काम कसं करायचं, लोकांना काय सांगितलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. शंभर टक्के त्यातून प्रत्येकाचं आपलं करिअर होईल. एकमेव असं इंडस्ट्री आहे जिथं ज्यांना लिहाय येत नाही, वाचता येत नाही, अशा लोकांचं शंभर टक्के करिअर होणार आहे. आज बघा, आज रेखा सुरवसे मॅडम आहे, त्या लिहिता येत नाही, वाचता येत नाही. आज गेल्या एक ते दीड वर्ष झाले ह्या सिस्टीममध्ये जॉईन झाले, त्या त्यांच्या थ्रू आतापर्यंत वीस लाखाचा टर्नओव्हर आलाय. म्हणजे ज्यांना लिहायला येत नाही, वाचता येत नाही, अशी व्यक्ती तर शंभर टक्के सक्सेस बनू शकते. एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे. या मॅडमनी, रेखा सुरवसे मॅडमनी आज कविता ताईंना जॉईन केलंय आणि कविता ताई हा बिझनेस करतात. शंभर टक्के यांना लाईक करा, शेअर करा.
तर बघा बहिणींनो, असं आहे जे काय पुढचं जे काय आहे व्यवस्थित मी तुम्हाला सांगणारच आहे, काय आहे कसं आहे काय नाही ते. अजून म्हणजे जे काय आपण प्रोडक्ट घेतल्यात ती घरापर्यंत आपल्या अजून टायमिंग आहे आले नाही त्या. ज्यावेळेस आपल्या म्हणजे घरी पोच होतेल्या त्यावेळेस मी तुम्हाला नक्की त्याचा व्हिडिओ काढेन, दाखवीन की बाबा हे नेमकं काय आहे काय नाही, कशापासून कसं काय सगळं काय असेल ते तुम्हाला मी व्यवस्थित सांगणार आहे. पण एकमेव आहे बहिणीनं, शिक्षण नाही म्हणून थांबून चालणार नाही. शिक्षण अभावी आपण काय म्हणतो बाबा आपण अर्ध माणूस आहे, आपल्याला लिहिता वाचता येत नाही, मग आपण एखाद्या क्षेत्रात उतरलो तर ते आपल्याला म्हणजे पुढे जाऊन ती चालवता येईल का, आपल्याला काय होईल का, आपला त्यात फायदा होईल का, कोणी आपल्याला फसवेल का. मेन भीती ही राहती, फसवण्याची भीती ही मेन राहती. कारण की आपल्याला लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे पुढचं माणूस काय लिहितंय काय करतंय ते आपल्याला कळत नाही ना. तसं ह्यात काही सुद्धा फसवाफसवी नाही. त्यामुळे मी म्हणजे त्यांच्या विश्वासाखाली उतरली. पण का उतरली, मला त्यात भारी वाटलं. घर बसले आपण काय तर करू शकतोय आणि प्रत्येक स्त्रीत हिंमत पाहिजे. हिमतीनं जर आपण उतरलो का नाही तर आपण कुठंही नडू शकत नाही. फक्त आपल्यापाशी जिद्द पाहिजे.
Yes yes
जिद्द असली ना प्रत्येक महिला तिच्या पायावर उभं राहू शकते. मग ती अडाणी असू द्या किंवा शिकलेली असू द्या, अडाणी शिकलेलं सुद्धा भारी पडू शकते बरं का.
yes yes शंभर
Yes
का नाही
टक्के.
yes
अडाणी शिकलेलं सुद्धा. मी आता अंगठा भद्रा आमची ज्योतीची झाली बारावी शाळी शाळा, पण माझी काय तशी नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे माझं शिक्षण नाही, ह्या ताईंचं पण शिक्षण नाही. जेव्हा त्यांनी मला एक अनुभव दिला की माझं शिक्षण नसून सुद्धा मी ह्या क्षेत्रात उतरले आणि ह्या क्षेत्रात उतरल्यापासून माझ्या मुलाबाळांचं चांगलं झालंय, माझं स्वतःच चांगलं झालंय. मी स्वतः विमानातून गेली आहे, विमानातून फिरून आली आहे. त्यामुळं भारी वाटतं की बाबा मी जाताना विमान बघत होती, अक्षरशः मी त्या विमानात बसली. ही त्यांचं ऐकून
Yes yes
yes
सुद्धा भारी वाटलं मला पण मिसळ. आणि ही सांगण्याचा प्रयत्न मी माझ्या ज्योतीला पण करत होती. ज्योतीला मी म्हणते काय, मी जशी ह्यात उतरली तशी तू पण तुझ्या पायावर खंबीरपणे उभा राहा का नाही.
yes yes शंभर टक्के ताई,
आज मीच एकटी पुढे जाऊ अशी माझी अपेक्षा नाही, माझ्या संग माझी जाऊ पण मोहर जावी अशी माझी अपेक्षा आहे.
yes नाही, सर्वांना घेऊन. येस येस
कसं आहे माहिती का, किती जर असलं तरी आपल्याला कमीच पडणार.
कमीच पडते
हा, पण जर आपण एका गोळ्या मिळाने जर मोहर एकामेकाला सपोर्ट देऊन एकामेकाला साथ देऊन जर मोहर घेऊन चाललो तर ते एक नंबर पण होणार आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागणार.
एकदम एक नंबर. येस.
शंभर टक्के शंभर टक्के.
हा
Yes हे
माझं नाव रेखा सुरवसे. माझं शिक्षण फक्त दुसरी आहे. मी बिझनेस चालू केला दीड वर्ष झालं, एम I lifestyle. तर त्यातून एवढी प्रगती झाली, मला आता चालूला पंचवीस तीस हजार रुपये महिने येतात. तर महिलांचं काय आहे की महिलासने जन्मलं की वडिलाचं नाव आहे, लग्न झालं मिस्टरांचं नाव आहे, आणि नंतर म्हातारं झालं की मुलांचं नाव आहे.
हो
तर आपल्या ह्या बिझनेसमध्ये आपलं एम I lifestyle हीच संधी आहे की महिलांना कसं पुढं जायचं आणि ज्याला पैसा आहे, पैसा नसून पण आपल्या थोड्या ह्याच्यात आपण कसं पुढं जायचं, नॉलेज कसं वाढवायचं, ही एक संधी आहे एम I lifestyle. Jai my lifestyle.
Yes yes Jai my lifestyle.
तर बहिणीनं बघा असं एक मी पण आज काळजावर असा धोंडा ठेवला थोडक्यात. तुमच्या कविता ताई तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कशी आहे कशी नाही, कारण की माझी जिद्द आहे व काय तर करून दाखवायचं. मी कुठंच हार मानणार नाही, कुठल्याही परिस्थितीत कसं का होईना मला माझ्या मुलांना घडवायचं आहे, त्यामुळे मी
येस
येस,
कुठं हार मानणार नाही. माझं करिअर, माझं आयुष्य मला बदलायचं आहे आणि ती काय बदलाय बदलायचं आहे ती माझ्या कष्टाच्या जोरावर मला बदलायचं आहे, कुणाला फसवून बदलायचं नाही.
बदलायचं नाही,
का कसं माहिती का, सुखाने येणारा पैसा ही कडेवर जातो
येस येस
कडवर जात
आणि लुबाडणारा पैसा लय दिवस
अजिबात टिकत नाही.
जात आणि
जात नाही. का नाही वा? तुम- तुम्हाला माहित आहे का नाही? तुम्ही गप्पच बसला या.
हाय सांगतेत माहिती त्यामुळं. आणि सर्वसाधारण लोकांना घरात वापरणाऱ्या सर्व वस्तू आहेत त्या, मिठापासून आहे ती पूर्ण पावडर डबा, हे सगळं जे घरात लागतंय
शंभर टक्के. येस,
जे घरात आपल्याला जे लागतंय
तिखट वगैरे सगळं आहे.
अजून तुम्हाला पूर्ण माहिती कविता ताई तुम्हाला व्हिडिओच्या मदतीने देतील.
हा मी देणार देणारच की मी देणारच नाही, कारण की त्यांनी आजपर्यंत मला एवढेपर्यंत आणलंय, तिथून पुढे पण त्यांचा सपोर्ट, त्यांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहावा ही माझ्या स्वामी चरणी प्रार्थना, कारण की माझ्या स्वामींनी मला प्रत्येक अडचणीत मला बाहेर काढलंय. आणि चालून स्वामींनी मी म्हणायचे स्वामी असं काय तर माझ्या आयुष्यात बदल करा, माझ्या कष्टाला यश मिळू दे, असं माझ्या काय तर आयुष्यात बदल करा.
yes yes
मी रोज स्वामींपाशी असं गारण गात होती. आता मग माझ्या पाहुण्याच आहेत, पण कसं झालं ते त्यांच्या गावी, मी माझ्या गावी, माझ्या भाचीपाशी कमीत कमी चार ते चार ते पाच महिने त्या म्हणत होत्या की तुझ्या मामीच्या घरी जायचं, तुझ्या मामीच्या घरी जायचं. आणि ज्यावेळेस त्या घरी आल्या पहिल्यांदा त्यावेळेस मी घरी नव्हती, मसाला करायला गेलती. मसाला करून मी गार्डीतनं थेट माझ्या भाचीच्या घरी गेली. भाचीच्या घरी गेल्यानंतर माझ्या भाचीच्या घरी ह्या होत्या. त्यावेळेस त्यांनी मला समजून सांगितलं की ताई ह्यात उतरा, तुमचा तोटा तर होणारच नाही, फायदा होईल. आणि फायदा असा होईल की तुमच्या वस्तू घेतल्यानंतर ना दुसऱ्यांचा पण फायदा होईल. का फायदा होईल की ते जे काही प्रोडक्ट आहेत ते नंबर वनचं प्रोडक्ट आहेत, त्यामुळे दुसऱ्यांचा पण फायदा आहे. म्हणून मी खरं ह्यात उतरली, कारण की मेन गॅरंटीच आहे,
येस येस मित्रांनो
हाय का नाही?
business business तीन पिढ्या
बघा, कविता ताईंनी सांगितलं फक्त हा एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे एम I lifestyle marketing. हा गरीबातला गरीब व्यक्तीला त्याच्या स्वप्नापर्यंत, त्याच्या वाटचालीपर्यंत पुढल्या शंभर टक्के पोचवायचं काम करतो. एवढं ग्रेट मॅनेजमेंट आहे, एवढं ग्रेट बिझनेस आहे. फक्त हा बिझनेस काय आहे हा कविता ताईंनी आता सांगितलं, फक्त पूर्ण एकदा तुम्ही समजून घ्या. समजून घेतल्यानंतर प्रत्येकाला समजेल की यातनं आपलं करिअर शंभर टक्के नाही एक हजार टक्के होऊ शकतं,
आणि कुणीही करू शकतंय,
तीन पिढ्या शिकलो
कुणीही करू शकतं.
हा कुणीही करू शकतंय, सर्व्हिसवाला असू दे किंवा नसू द्या, सामान्य आपल्यासारखं जरी असलं तरी करू शकतंय.
करू शकतो.
त्यात कुठला पैसा गुंतवायचा नाही, त्यात कुठलं भांडवल गुंतवायचं नाही. आपल्यापाशी भांडवल नाही तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, आपण बिगर भांडवलाचा माणूस आहे.
येस
त्यात कुठलंही भांडवल गुंतवायची काही
येस,
नाही. येस
गरज नाही. किंवा कुठलं काय असं बाबा होय ह्यांना एक लाख रुपये द्यायचं आहे तर मग आपल्याला काय तर होणार आहे असं पण काय नाही.
असं पण
काय आहे ते डोळ्यात देखत आहे आणि आपल्या समोर आहे.
येस, बिगर भांडवल धंदा आहे.
हा बिगर भांडवली आहे सगळं काय असेल ते.
येस,
आणि तीन पिढ्या शिकलो आहे आपण केलं तर आपल्या मुलांना पण ह्याचा बिझनेस भेटतो या, ही मेन महत्वाचं.
हा बिझनेस होतोय.
मेन
जरी डॉक्टर असेल तरी त्यांच्या अं, केला तरी ते आपण जन्मलंय म्हणल्यानंतर मरणार आहे. डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, कुणीही असू द्या, पण तिथं त्यांचा मुलगा किंवा त्यांची घरची वाईफ करू शकणार नाही.
आहेच किती कुणीही असू.
तर इथं आपण जरी केला तरी आपल्या मिस्टरांना मिळतोय, मिस्टरांच्या पाठीमागं मुलांना मिळतोय. म्हणजे वारसा की तीन पिढ्या सेक्रेटरी आहे. एवढा बिझनेस मस्त आहे. तीन पिढ्या सेक्रेटरी, एकदम एक नंबर माय लाईफस्टाईल.
येस, समजून घ्या एकदा माय लाईफस्टाईल काय आहे ते.